धन्यवाद रसिको, धन्यवाद. आता
चल ग चंद्रा चल ग तारा, जाऊ मथुरे बाजारा, आता उरा सिंगर सारा, उशीर झाला बाजाराला. हो. पहाटेच्या प्रहराला रवी उगवून आला, किरण पडली डोंगराला, उशीर झाला बाजाराला. हो.
ग राधे, आज रविवार, मथुरेचा बाजार, आपण जाऊया का ग?
हो हो, आपण जाऊया ना, पण मला रस्ता ठाऊक नाही. तुला रस्ता ठाऊक आहे का?
अगं राधे, मला देखील रस्ता ठाऊक नाही ग.
अगं तारा, तुला रस्ता ठाऊक आहे का? अगं चंद्रा, तुला रस्ता ठाऊक आहे का?
अगं राधे, मला देखील ठाऊक नाही. अगं राधे, ती पलीकडची मावशी आहे बघ, तिला आपण बोलतेस का ग जरा?
या मावशी ग मावशी, अगं ए मावशी,
काय ग पोरीनो?
अगं काय करते?
मी की नाही माझ्या नवऱ्याला दूध पाजते.
जरा येशील का?
हो हो, येते हा.
या या राधेन हाक मारली, मारली मावशीला. या या राधेन हाक मारली, मारली मावशीला. थांबा पोरीनो आले जरा, आले मी बाजारला. थांबा पोरीनो आले जरा, आले मी बाजारला. या या राधेन हाक या या राधेनं मारली मावशीला, मारली मावशीला, थांबा पोरीनो आले जरा, आले मी जोडीला. थांबा पोरीनो आले जरा, आले मी जोडीला. मारली मावशीला, या या राधेनं मारली, मारली मावशीला. थांबा पोरीनो आले जरा, आले मी बाजारला. थांबा पोरीनो आले जरा, आले मी बाजारला.
अगं मावशी, कोणाला ग दूध पाजत होतीस? मी की नाही माझ्या नवऱ्याला दूध पाजत होते. अय्या, काय सांगतेस काय? अगं तुझ्या जिभेला हाड आहे की नाही? अगं नाही राधे, तसं नाही ग. माझा नवरा आजारी आहे ना, त्याला चमच्याने दूध पाजत होते.
असं काय, मला वाटलं.
ते जाऊ दे बघ, मला हाक का ग मारली?
अगं मावशी, आज बुधवार, मथुरेचा बाजार, आम्ही गवळणी चाललो ग, पण आम्हाला रस्ता ठाऊक नाही. तुला रस्ता ठाऊक आहे का?
हो हो, ठाऊक आहे ना.
येशील का?
हो हो, येते हा.
चला तर मग बाजारला.
अगं राधे, ही मथुरेची वाट अवघड घाट, आपण जाताना दमणार बघ. एक छानसं गाणं घेतेस का?
येते हा.
चांदन चांदन पहाटे दाट, चांदन चांदन पहाटे दाट. मथुरेचा बाजार भरला ग, पोरीनो शिनगार आवरा ग. डोईवर घ्या दया दुधाचे मान, डोईवर घ्या दया दुधाचे मान. चला आवराग चढूया यमुनेचा घाट, चला आवराग चढूया यमुनेचा घाट. चांदण चांदण पहाटेला, चांदण चांदण पहाटेला. चला आवराग चढूया यमुनेचा घाट, चला आवराग चढूया यमुनेचा घाट.
बोला पुंडलिक वरदे. आज बुधवार, मथुरेचा बाजार. सोळा सतरा तीनशे साठ गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी जात आहेत. गोकुळ दिले दूध गोकुळातच राहिलं पाहिजे. हा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे. ही कागद मी पेंद्या सुदामा सोबत आहे. अरे पेंद्या, अरे सुदाम्या,
आलो आलो देवा.
काय रे पेंद्या, अरे काय रे सुदामा, देवानी बोलाविले चौचल देवांच्या भेटीला. काय रे पेंद्या, अरे काय रे सुदामा, काय रे पेंद्या, काय रे सुदामा, देवानी बोलाविले चौचल देवांच्या भेटीला. देवानी बोलाविले चौचल देवांच्या भेटीला.
आशीर्वाद असो.
देवा, आम्हाला एकाएकी बोलण्याचे कारण तरी काय?
आज बुधवार, मथुरेचा बाजार. सोळा सहस्त्र तीनशे साठ गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारात जात आहेत. गोकुळ ते दूध गोकुळातच राहिलं पाहिजे. हा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे. ही काही तुमच्या दोघांना सोबत आहे.
कशी आहे देवा?
येतो मी.
काय रे?
अरे देवाने सांगितलं लवकर उठवा. ऐकलंस काय?
ऐकली बघ.
मला झेपायचे नाही बघ.
का रे?
अरे मला ना मुलींची अलर्जी आहे.
हा, मग काम तरी करणार कोण?
तू
अरे काय सांगू तुला, मी असा मुलींच्या जवळ गेलो ना की मला अटॅक येतो.
हा
हा,
ऐकते होतो, मग करणार कोण?
माझ्या ओळखीचा एक बोबड्या आहे, बोबड्या.
हा तो कुवार मला भेटले ना.
नाही रे, तो गुरुवाडीत भेटलेला माहितीये काय?
मग शिंदेवाडी शिंदेवाडी असेल.
हा, शिंदेवाडी नाही, त्याला गुरुवाडीत भेटलेला.
हा हा हा
त्याला हाक मारतो.
ए बोबड्या रे बोबड्या, अरे बोबड्या, अरे इथे ये.
अले ताय ले ताय, अले कच्चाला आलो आलो.
अरे दही दूध खायचंय. अय्यो.
काले सुदामा हात मालितो उलदून बोबद्याला, रानावनातून चालत आलो मी तुमच्या भेटीला. हे जाऊया काजू चोरायला, सुदाम्या काय झालं बोंबलायला. हे जाऊया काजू चोरायला, सुदामा काय झालं बोंबलायला. अरे सुदामा हाका मारतो ओरडून बोबड्याला, रानावनातून चालत आलो मी तुमच्या भेटीला. हे जाऊया काजू चोरायला, सुदामा काय झालं बोंबलायला. जाऊया काजू चोरायला, सुदामा काय झालं बोंबलायला. तांबू माती जाय तू कली गेली या लानाला, तिला मी शोधित आलो ले बोबड्या सुदामच्या भेटीला. हे जाऊया काजू चोरायला, सुदामा काय झालं बोंबलायला. हे जाऊया काजू चोरायला, सुदाम्या काय झालं बोंबलायला. अरे सुदामा हाका मारतो ओरडून बोबड्याला, रानावनातून चालत आलो मी तुमच्या भेटीला. जाऊया काजू चोरायला, सुदामा काय झालं बोंबलायला. जाऊया काजू चोरायला, सुदामा काय झालं बोंबलायला.
काय रे?
हा मोठा तर थांबला, तो छोटा थांबला नाव घेत नाही बघ.
हा ए बोबड्या, अरे हा कोण?
अरे काय? अरे अरे हा माझा छोटू.
कोण?
अरे काय बोलला बघ.
तो छोटू बोलला बोबडाय.
असं का मला वाटलं
हा काय ना भावना, खरं सांग, तू एवढे होतस कुठं?
अरे मी माझ्या कबीला गायला चालायला गेलेलो.
हा
तुला बोल, माझ्या तर तुला काय केलं तर मी कोणता?
तो थांब थांब. ए मेल्या, त्याला हात लावू नकोस. सांग, एवढे होतस कुठं?
अरे मी माझ्या कबीला गायला चालायला गेलेलो.
होय.
मग अरे ठेवला ह्याचा वाघ.
हा वाघ, मग तू घाबरला असेल मग
अरे मग अरे घाबरते काय? अरे तो डोळे वाटा मी डोळे वाटातो मध्ये अच्छे बघ.
कसे?
मग तू मेलाच असतील तिथं.
अरे कशा म्हणू?
मग धक्काने मग तू रडलाच असतील.
आणि त्यांनी धाकाने बोलली ना मग ते आणि मी पण बातम्या धाकाने
मग
कशी?
बोलली.
पू पू
वा, मी तुला एक विचारतो, तुझे टक्कल कसे पडलं?
होय.
तुझा छोटू आला, छोटून केस चावले काय?
मग
होय काय?
अरे बेटा, अरे हे बघ काय ते.
आलो हा जो नवीन चष्मा घेतलास वाटतं.
मग अरे बा, पाचशे रुपयाचा चष्मा आहे.
किती रुपये? आई शपथ,
हा.
किती?
मला दे की.
ए, तू तुला हात लावायचा ना.
काय? सॉरी सॉरी. कृष्णा देवाने तुला एक कामगिरी सांगितले.
मग आधी माझं धैर्य कुठे मला सांगला तर नाही.
काम केल्याशिवाय पैसे मिळतात? मग कामगिरी करायची आहे.
हा
सोळा शस्त्र तीनशे साठ गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय.
हा हा
त्यांचा रस्त्यातला प्रतिबंध करायचा आहे.
आहे तरी कुठं?
या काठीच्या टोकाकडे बघायचं.
जाऊ चला जाऊ चला जाऊ चला मथुरे बाजारा बाजारा. जाऊ चला जाऊ चला जाऊ चला मथुरे बाजारा बाजारा. या गवळ्याच्या पोरीना घेऊन बाजारा. या गवळ्याच्या पोरीना घेऊन बाजारा. जाऊ चला जाऊ चला जाऊ चला मथुरे बाजारा बाजारा. चला जाऊ चला जाऊ चला मथुरे बाजारा बाजारा. या गवळ्याच्या पोरीना घेऊन बाजारा. या गवळ्याच्या पोरीना घेऊन बाजारा.
तुझा बापूस गेला कुठे?
ए मेंढ्या, अरे हा बघ, मिरगी आली की काय?
हा? तुला छोटू, तुझ्या बापाला होतं तरी काय?
मिरगी आली?
हा.
मग थांब, मी चेक करतो.
हा.
मी एमबीए डॉक्टर आहे.
हा.
मध्ये आलं तर काय पण फोडून टाकीन.
हा.
हा.
अरे, अरे, डब्ल्यू डब्ल्यू डॉक्टर आहे.
काय? डब्ल्यू डब्ल्यू
हा. आधी नस चेक करतो. अरे, अ, काय रे?
तू डॉक्टर आहेस ना?
होय.
माझी पाण्याची फुकणणार काय चेक करायची ते
पाण्याचे फुका झाले.
बघ आता कुठं असते ती.
हा. हा.
आणि वरनं गंजले काय बघ.
हा.
जर काळोख येत असला तर मला सांग, मी कापून टाकतो.
हा. हा. हा हा. होय होय, पाण्यावर येतोय.
कापून टाकतो बघ.
हा हा. अरे बेटा, लवकर बघ.
काय? अरे विचार जरा काय उठतोस?
ए, तुला का वाजले होते की?
पाण्याची दुकान का काकू का?
अरे मग करायचं काय?
छोटूला बोलतात ना.
तुला वर चढवा. मग आपण याला उचलूया आता.
हा हा.
हा काय ह्याच्या मदतीने त्याच्या तुला चढूया. काय रे, तू मिरगी आली की काय?
अरे माझी बायको गेल्यापासून मला बिल घेते.
काय रे, बायको सोडून गेली?
अरे हा छोटू आला मग बायको सोडून गेला.
अरे मला वाटलं गेला की काय?
होय होय, मला पण तेच वाटलेलं.
होय मग
बरं आता कृष्णदेवाने सांगितलेलं काम केलं माहितीये ना?
हा
आता गवळणीकडे जा आणि त्यांना सांग हा रस्ता प्रतिबंध आहे.
हा
आणि मग मावशी काय?
अरे ती बघ तिथं काय.
तुझा मावशीवर डोळा आहे, हा?
मग ती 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 आवडते तुला आता?
कोण?
ती मग ती मग तिथे बसली ती. अरे ती बघ.
अरे कोण कोण दिसतं तिकडं?
अरे तुझ्या डो डोळ्या आंधळेपणा आलेला दिसतो वाटतं.
आले तुझ्या डोळ्याला आंदुली आली ती सगळं लहान आहे पुढं.
मग तो बाबला गुरु ना
जा जा.
मावशी चांदणी,
काय रे मेल्या?
तुम्ही आलेलं कुठून जाणार कुठे?
आम्ही आलेल्या गोकुळातून जाणार मथुरेला.
अरे पेंड्या, ती बघ आलेलं कुठून जाणार मुतायला.
काय रे? अरे, ती बोलली असं आलेल्या गोकुळातून, ती बोलली असं आलेल्या गोकुळातून जाणार मथुरेला.
जायला मुतायला. हा हा.
हा मी एकदा विचारून येतो.
तिला आता विचार बघ, तिला विचार हा रस्ता प्रतिबंध आहे.
मावशी चांदणी,
काय रे मेल्या?
काय लता पिंपलीत आहे. अरे पेंड्या, अरे मला मावशी आयला मी बोलली.
काय I love you बोलली?
मग
बघ मावशीनी तुला I love you बोलली. आता नाव घ्यायला सांग मावशीला तुझं.
आता नाव घ्यायचं.
मावशी चांदणी,
काय रे मेल्या?
I love you too. मावशी नाव घेऊन घ्या.
ऐक तर मेल्या, ऐका हो मंडळी. डव साबणाला येतो लय फेस, डव साबणाला येतो लय फेस. आमचे पोपटराव दिसतात लय पेट, पण त्यांच्या डोक्यावर नाही केस.
ए बाबड्या, अरे तरी तुझ्या डोक्यावरती केस गेले.
काय करणार?
ए, हात लावायचा नाही.
ह्याच्यावर केलं ना तुला करणार नाही.
बरं आता मावशीने तुझं नाव घेतलं, आता तू मावशीचं नाव घे.
मावशी सामने तुम्ही आले माझे मी नाव घेतो.
काय रे मेल्या?
कोक्यात कोका अगरबत्तीचा कोका, कोक्यात कोका अगरबत्तीचा कोका. मावशी तू माझ्या माझा मी तुझा कोका.
हॅलो हॅलो मावशी, मावशीने नाव घ्यायचं आहे प्रसाद सुर्वे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे प्रसाद सुर्वे. प्रसाद
ओ प्रसादराव, कुठेतरी या. ऐका हो प्रसादराव, चहा मारी बटर खारी, चहा मारी बटर खारी. आणि आमच्या
प्रसाद.
प्रसादरावांचा पोपट नको तिथं मान बाहेर काढी.
हॅलो
ए आला कुठला बो.
हॅलो मावशी, अण्णा केतकर यांचं नाव घ्यायचं आहे. मावशीनी अण्णा केतकर यांचं नाव घ्यायचं आहे, त्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. अण्णा केतकर.
आज झालं लग्न, लग्नात आला होता बँडवाला. आज झालं लग्न, लग्नात आला होता बँडवाला. आणि आमच्या अण्णा दारू पिऊन पडले तरी काय म्हणतात माहितीये का, आम्ही झुकेगा नाही चला.
हॅलो मावशी, सोहम गावणकर पुन्हा बक्षीस आलंय. सोहम गावणकर यांचं नाव घ्यायचं आहे. सोहम गावणकर. सोहम.
घेतली होती म्हैस, म्हैशीला झाला पाडा. घेतली होती म्हैस, म्हैशीला झाला पाडा. आणि आमच्या सोमरावांच्या लंगोटीचा सुटला नाडा.
मावशी, अभिषेक इप्ते. मावशीने नाव घ्यायचं आहे अभिषेक इप्ते.
काय रे मेल्या?
अगं तुझ्या पोलिसाचे खाऊ आणलाय.
अरे कोणता पाऊस मेल्या?
अगं ह्याच्या ह्याच्यातला मिरांडा.
मग माझ्यासाठी काय आणलंस मेल्या?
अगं हे माझा माझा.
अरे पेंड्या, त्याला तर काय कामगिरी जमलेली नाही बघ. काय आता मीच जातो. ओ गवळणींनो, तुम्ही आलेले कुठे आणि जाणार कुठे?
आम्ही आलेल्या गोकुळातून जाणार मथुरेला.
हा रस्ता प्रतिबंध आहे.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
सर्व रस्त्यांवर देव श्रीकृष्ण उभे आहेत.
ठीक आहे तर. अहो गवळणींनो, यांच्या सांगण्यावरून नाही तर आपण जमले म्हणून बसूया.
अरे पेंद्या त्याच्या बसल्याच्या मी बघून येतो हा.
काय नको नको. हे पेंड्या, आपण तर आपली कामगिरी पार पाडली.
कामगिरी पार पडले दिसत नाही, आता ती मलाच पार पाडावी लागेल. अहो गवळणीनो, तुम्ही आलात कुठं आणि जाणार कुठे?
आम्ही आलेल्या गोकुळातून जाणार मथुरेला.
हा रस्ता प्रतिबंध आहे.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
सर्व रस्त्यावर भगवान श्रीकृष्ण उभे आहेत.
भगवान श्रीकृष्ण असे नसतात.
मग राधे कसे असतात?
पायी पद्म, बेंबी हिरा, मस्तकी तुरा आणि कट्यावर ठेवून विठ्ठल विठ्ठल करत असतात.
राधे, मला राक्षसाचा वध करण्यासाठी वेगवेगळे अवतार घ्यावे लागतात.
ठीक आहे तर. अहो गवळणींनो, हे खरंच देव आहे. आपण याला शरण जाऊया.
वनहरी, जा, तुला रजा आहे. कोणानी? जा, तुला रजा आहे.
जेव्हा मी तुला शरण आले गाईच्या वासरावर,
कोणानी? जा, तुला रजा आहे.
जेव्हा मी तुला शरण आले गाईच्या वासरावानी,
कोणानी? जा, तुला रजा आहे.
तेव्हा मी तुला शरण आले.
थांब राधे, सातव्या अवतारी दिले वचन आठव्या अवतारी पूर्ण कर.
जशी आज्ञा देवा.
तुझ्या नि माझ्या प्रीतीचा सागर कुठे हरवला, तुझ्या नि माझ्या प्रीतीचा सागर कुठे हरवला, काना रे जाऊ दे रे मला, काना रे जाऊ दे रे मला, काना रे जाऊ दे रे मला. तुझ्या नि माझ्या प्रीतीचा सागर कुठे हरवला, तुझ्या नि माझ्या प्रीतीचा.
मथुरा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र कंस, तो मलाच म्हणतात कृष्ण कृष्ण कृष्ण. त्या काटा कृष्णाने मथुरेला येणारे द्वार बंद केलाय. आता जातो त्या काटा कृष्ण चेंडू जातो.
हे पोरांनो, तो यशोदाचा काटा कृष्ण कुठे आहे?
काय सुवर्णा कारण बोलतात ते?
तो तो यशोदाचा काटा कृष्ण कुठे आहे?
थांबा, मी सांगतो.
लवकर सांग.
तो बघा समोर, समोर त्या पोलावर बसलाय.
अरे इकडे
महाराज,
कुठे आहे तो यशोदाचा काटा?
तो बघा, तो बघा, आत्ताच बिलगाडाय.
काय बोलत सांग
महाराज, एक विचारू काय हो?
लवकर विचार.
एक दागिने द्याल का दोन मिनिटासाठी?
लवकर विचार का?
काय काय?
राम करणं तो यशोदाचा काटा कृष्ण कुठे?
तो बघा, आमच्याकडे कृष्ण नाही पण इट्टम शिट्टम आहे.
राम करणं तो यशोदाचा काटा कृष्ण कुठे? राम करणं ए, इकडे कोण येत नाही.
आज कोण कुणी
हे कृष्णा, मथुरा येणार असेल तू पुन्हा चालतोय.
कदापि शक्य नाही बाबा.
हे कृष्णा, तुझ्या अंगात एवढी जवळ असेल तो होत असेल.
होय तसं.
या दुधाचे माठ आणि अख्ख्या विश्वाला या श्रीकृष्णानं सुबुद्धी दिली. असा श्रीकृष्ण प्रत्यक्ष नारायण.